सो याचा इम्पॉर्टन्स असा की जेव्हाही अटॅक येतो, त्याचे अटॅकचा टायमिंग फिक्स नाही. तुम्हाला सकाळी, दुपारी, रात्री कधीही अटॅक येऊ शकतो. मेनली अटॅक असतो रेस्ट पिरियडला पण येऊ शकतो किंवा काम करत असताना येऊ शकतो. तो क्रुशियल पिरियड राहतो स्टार्टिंगचा. तेव्हा आपल्याला काय गरजेचं आहे, तोपर्यंत पेशंटला आपण हॉस्पिटलला घेऊन जातो. त्याच्यासाठी लाईफ सेव्हिंग मेजर राहतं ते व्यवस्थित. तो इनिशियली हा अंडर BLS मध्ये येतो, बेसिक लाईफ सपोर्टमध्ये येतो, जेणेकरून घरातल्या कमीत कमी एका तरी व्यक्तीला आपल्या.
Yesterday evening, when our staff was on patrolling duty, when they reached at Varnapuri, they found one person suspectively moving in the Varnapuri area near the Coast Guard gate. So when they stopped him and asked him his presence at the said place, he was failed to give the satisfactory answers. So accordingly, search was taken and there was one shoulder bag with him. So also the search was taken of the said bag, and when search was taken, we found some 685 grams ganja in his possession. So accordingly, we detained him and brought at the police station and booked him under the relevant sections of NDPS Act. So now our further investigation is in progress to ascertain the exact source of drugs. So we are also trying to find out so where he had supplied the ganja in the Vasco city, and also we will find out the originator. His name is Kutubuddin Abbas Ali Ansari, age 30 years. He is a native of UP.
Being this is the first case.
Yes, this is our first case of this year. So we will try to book maximum cases as per the information is receiving from the sources.
Bauxite उत्खननामुळे दापोली तालुक्यातील रोवले, उंबरशेत या गावामध्ये जे काही मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे, त्या उत्खननामुळे आज जर पाहिलं तर या परिसरातील जी आंबा काजू किंवा इतर जे काही वाहतुकीची जी साधनं आहेत त्याच्यामुळे इथे काय समस्यांना सामोरं जावं लागतं, माझ्यासोबत कवडोली गावचे सरपंच आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
मी कवडोली गावचा सरपंच प्रदीप चिचगरकर. या मायनिंग बॉक्साईड उत्खननामुळे इथे लोक खूप त्रस्त झालेले आहेत. इथे जे ओव्हरलोडिंगचे डंपर चालत आहेत हे आमखोल ते मांदिवली या घाटातून, घाट सेक्शनमधून चालतात. इथून प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत घेऊन बाईकस्वारांना जावं लागतं. परत या ओव्हरलोडिंग डंपरमधून जो वेस्टेज जो माल वरून पडला जातो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात टनमधून पडला जातो आहे. यातून बाईक स्लिप होऊन खूप असे ॲक्सिडेंट होत आहेत. अक्षरशः मी सुद्धा या रोडने सतत प्रवास करणार आहे. अक्षरशः मी सुद्धा जीव मुठीत घेऊन वरती प्रवास करतो या रोडने. आणि इथे असं सुरुवातीला लोकांना सांगितलं गेलं की इथे युवकांना रोजगार उपलब्ध होईल, पण असं काहीच झालेलं नाही. इथे 5-6 जण सोडले तर बाकी युवकांना असं चांगल्या प्रकारचा काहीच रोजगार मिळालेला नाही. इतर हॅलो, इथं हा आमच्या मंडणगड दापोलीला जोडणारा जो बारजा नदीवरील पूल आहे हा पण कमकुवत झालेला आहे. या पुलावरून जवळजवळ 30 ते 40 टनाचे डंपर जातात. एवढी एक पुलाची कॅपॅसिटी नसताना यावरून हे डंपर चालू आहेत. यावरती जे वाहतूक नियंत्रण अधिकारी आहेत त्यांचं काहीच लक्ष नाही आहे. आजपर्यंत कोणतीच कारवाई झालेली नाही. तर याकडे सर्व अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो. आणि कुठेतरी जे चाललेलं म्हणजे गैर चाललेलं हे कुठेतरी लवकरात लवकर थांबावं एवढं विनंती करतो मी त्यांना.
या परिसरात ज्या ठिकाणी मायनिंग उत्खनन चालू आहे त्या मायनिंगसाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे, म्हणून आपले सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तसे कलेक्टर, तसे प्रांत अधिकारी, तहसीलदार, RTO सर्व खात्यांना आम्ही पत्रव्यवहार करून इकडं कोणी दुर्लक्ष सगळे करतायत. आज या भारजा नदीच्या पुलाची अवस्था बघाल तर त्याला 9 टन वजन नेण्याची क्षमता आहे. असं जर असताना ह्या पुलावरनं 40 आणि 45 टनाच्या गाड्या जातात. हा रायगड आणि रत्नागिरीला जोडणारा हा एकच पूल आहे. जर का हा पूल तुटला तर 40 ते 42 गावांचा संपर्क तुटणार आहे आणि जवळजवळ 50,000 लोकसंख्येचा संपर्क तुटणार आहे. आणि असं असताना आम्ही 26 जानेवारीला उपोषणाला बसलो होतो या पुलासाठी, तर तिथं प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आले होते. आणि ते आले असताना त्यांनी त्यांचे पुलाची परिस्थिती काय ते त्यांनी सांगितलं आणि कबूल केलं. परंतु ते म्हणतात सगळी उडवाउडवीची उत्तरं. प्रांत अधिकारी सांगणार तहसीलला, तहसीलदारी अधिकारी सांगणार यांना आपल्या सार्वजनिक बांधकामला, आणि सार्वजनिक बांधकाम सांगणार RTOला. म्हणून RTO आम्ही उपोषण मागं घेत नव्हतो, परंतु आम्हाला त्यांनी एक शब्द दिला नाही. 8 दिवसात आम्ही RTOना बोलून तुमची 8 दिवसात ह्याच्यावरती चर्चा करण्यासाठी एक संबंधित संयुक्त मिटिंग लावू आणि ती मिटिंग लावण्यापर्यंत आम्ही हा आमचा उपोषण स्थगित ठेवलेला आहे. जर का 8 दिवसात आम्हाला याचा न्याय भेटलेला नाही, या पुलाच्या गाड्या बंद झाल्या नाही, तर आमरण उपोषण आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे आणि तो देणारच.
टाइम्स डिजिटलसाठी यशवंत कांबळेसह जितेंद्र गावडे, दापोली.
टाइम्स डिजिटलमध्ये स्वागत आहे. आता आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नांदगाव श्रीदेव कोळंबा नजीक मुंबई गोवा महामार्गावर आज सकाळी 9:15च्या सुमारास रिक्षा आणि फोर व्हीलर कार यांच्यात अपघात झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत अपघातग्रस्त कार आणि नांदगाव येथील रिक्षा अशी यांच्यात अपघात होऊन दोन प्रवासी रिक्षामधील जखमी झालेले आहेत. एकाच्या पायाला गंभीर दुखापत झालेली आहे. या ठिकाणी पोलीस पंचनामा सुरू आहे. जखमींना तात्काळ कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेले आहे. अधिक तपास कणकवली पोलीस करीत आहेत. या ठिकाणी जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिका नांदगाव येथील रुग्णवाहिका या याच्यातून दाखल करण्यात आलेले आहे. Times digital, Rishikesh Morajkar, Nandgaon.
Tillari घाट हा अत्यंत धोकादायक घाट म्हणून ओळखला जातो. या घाटातून अवजड वाहतुकीला पूर्णपणे बंदी आहे. या अवजड वाहतुकीमुळे या घाटात गेल्या काही वर्षात म्हणा, महिन्यात म्हणा, मोठ्या प्रमाणात अपघात होऊन काही जणांचा बळीही गेला आहे. ही घटना लक्षात घेऊन या घाटातून होणारी अवजड वाहतूक वेळोवेळी बंद करावी अशी मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या संदर्भात कोणत्याही उपाययोजना हे केल्या जात नाही. चंदगड बांधकाम विभाग असेल, कोल्हापूर यांना वेळोवेळी हे निदर्शन आणून देऊनही या घाटाकडे दुर्लक्ष होत आहे. गेल्या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या ठिकाणी <clears throat> एक 16 चाकी ट्रक अडकून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन हा घाट बंद होऊन प्रवाशांच्या अतोनात हाल झाले होते. ही घटना ताजी असतानाच कर्नाटकातून सिमेंट पावडर घेऊन जाणारा एक टँकर या ठिकाणी घाटात अडकल्यामुळे गुरुवारी या घाटात होणारी सर्व वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे प्रवासी जे अडकून पडलेत, काही ठिकाणी बसेस होत्या त्याही अडकून पडल्या. त्यामुळे कोल्हापूर गोवा बेळगाव हा मार्ग पूर्णपणे बंद झाला आहे. आपण बघू शकता, हाच तो टँकर आहे. यामध्ये 35 टन केमिकल पावडर भरलेली आहे आणि ही पावडर घेऊन हा कर्नाटकहून गोवा येथे जात असताना बुधवारी मध्यरात्री तो अडकून पडला आहे. त्यामुळे कोल्हापूरहून गोव्याकडे जाणारे असेल किंवा गोव्यातून कोल्हापूरकडे बेळगावकडे सर्व वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे या ठिकाणून प्रवाशांच्या वाहतूक पर्यायी मार्ग नसल्यामुळे या घाटातून ही वाहतूक बंद करावी. झोपी गेलेल्या बांधकाम विभागाने आता तरी जागे होऊन ही अवजड वाहतूक कायमस्वरूपी बंद करावी अशी मागणी आता प्रवासी वर्गातून होत आहे.
चला मुखार चला, मुखार चला मातशी.
जय जय रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, राजा रामकृष्ण हरी, जय जय.
नाही, आता तो विरोधाभास का, कशामुळे का कारवाई केली गेली? कारण का EOWनी जो काही क्लोजर रिपोर्ट फाईल केला ती तशी छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्या मागे अनेक वर्ष, अनेक महिने तपास हा केला जातो आणि तपास केल्यानंतरच तो क्लोजर रिपोर्ट तिथं केला जातो, जेव्हा त्या केसमध्ये काही तथ्य नाही असं पोलीस प्रशासनाला वाटतं. आता हा 20 जानेवारीला EOWनी केलेला क्लोजर रिपोर्ट आहे. सरकार आमचं नाही, आम्ही विरोधात आहे, आम्ही सरकारच्या विरोधात बोलतोय, सामान्य लोकांचा आवाज म्हणून आम्ही तिथं लढत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आज सत्तेत नसताना तो जो क्लोजर रिपोर्ट हा सरकारी यंत्रणेकडनं, पोलीसकडनं तो झाला असेल तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी असेलच, हे कुठेतरी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
rohit पवारांची देखील याच प्रकरणामध्ये चौकशी व्हावी का? तुमची काय भूमिका?
मी एकच सांगितलेलं आहे, या केसमध्ये कुठेतरी माझ्यावर अन्याय होत आहे, मी माझ्या बाजूने माझ्या स्वाभिमानासाठी लढत आहे आणि तो लढत असताना कदाचित त्याचा फायदा.
टॅक्स किती भरताव, काय किती भरताव?
आमच्या गावातल्यान 3 दिवसापासून पाणी येत नाही आहे. लोक त्रासली आहेत. जलाल शेख मोल्ल्याची भोस्ता जलाल शेख मोल्ला इथली लोक त्रासलीत आहेत आणि आम्ही काय करणार? गावातली लेडीज कुठे जाणार? आम्हाला विहीरसुद्धा नाही आहे की पाणी आणून घेऊन येऊ शकतोय. आणि लेडीजला एवढा प्रॉब्लेम होतो आहे की घरातलं पाण्याची खूप टंचाई आहे. 4-4 दिवस, 8-8 दिवस पाणी नाही. सरपंच मॅडम किंवा सदस्य कोणी लक्ष देत नाही आहे. ह्याचं काय उपचार आहे ते सर्व जरा शासनाने सांगायचं आम्हाला आणि आमचे हे प्रॉब्लेम जरा सोल्व करण्याचा प्रयत्न करायचा असं शासनाचा माझ्या आमच्या लेडीज तर्फे आमचा आव्हान आहे की आम्हाला काहीतरी न्याय द्या.
वर्षानुवर्षे घरपट्टी नळपट्टी बरोबर भरतो. आम्हाला पाण्याचा एवढा त्रास आहे. ग्रामपंचायत आम्हाला पाणीसुद्धा पुरवठा करत नाहीत. न टँकर आणून आम्हाला एक दोन हांडेसुद्धा देत. आम्ही किती दिवस बिन पाण्याने राहायचं? आम्ही घरपट्टी नळपट्टी भरणारच नाही. आमची जर सोय तुम्ही करत नाही, आम्ही तुम्हाला निवडून.
मुळातच असं आहे की स्थानिक जे इथं लोकल कार्यकर्ते आहेत चिपळूण तालुक्यातील, त्यांना कोणालाही विश्वासात घेतलेलं नाही, तसे जिल्हाध्यक्षांची पण शिफारस नाही. अशा पद्धतीत वरिष्ठावरून जी काही नेमणूक झाली ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. खरं म्हणजे संघटनेने निरीक्षक पाठवून इथं चाचपणी करायला पाहिजे की कोणाला तालुकाध्यक्ष केलं पाहिजे, कोण संघटनेचं काम करत आहे आणि इथं ॲक्टिव्हमध्ये आहे. मुळातच सुधीर दाभोळकर हे गेले 15-20 वर्ष पक्षापासून फार दूर आहेत. ना पक्षाच्या कुठच्या मिटिंगला येत होते, जिल्ह्याच्या मिटिंगला येत होते, ना प्रदेशच्या मिटिंगला येत होते. तसेच इथं जे पक्षाचे कार्यक्रम येतात, आंदोलनं झाली पक्षाची, आणि जे पक्ष आम्हाला नेहमी कार्यक्रम जे आखून देतो त्या कुठच्याही कार्यक्रमात त्यांचा सहभाग नव्हता.
हे सरकार फक्त आपली सत्ता कशी वाचवायची आणि त्या ठिकाणी जर विरोधी पक्षाने आवाज उठवला तो आवाज ED CID या चौकशीच्या माध्यमातून कसा दाबायचा, अशा पद्धतीनं एक अघोषित अशी लोकशाही ह्या देशामध्ये जी सुरू आहे आणि त्याच्यामुळं सामान्य माणसाचे जे हाल होत आहेत, आज सिलेंडरचे वाढलेले दर, आज डिझेल पेट्रोलचे वाढलेले दर, बाजारपेठेमध्ये झालेली महागाई, या सर्व गोष्टीचा विचार केला तर सामान्य जनता ही फार त्रस्त झालेली आहे. आणि त्याच्यातूनच बऱ्याच ठिकाणी हे आत्महत्येचे प्रमाण हे फार प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये विरोधी पक्षानं याबाबत जर आवाज उठवला तर त्यांचं निलंबन केलं जातं, त्यांची मुस्कटदाबी केली जाते. आणि ह्या सर्व गोष्टीचा निषेध आज राष्ट्रवादी आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.